ज्यांच्या आयुष्यात संघर्ष पाचवीला पुजलेला आहे, त्या संघर्षातही सकारात्मक विचार आणि जीवात जीव असेपर्यंत लढणारा नेता म्हणून माजी उपसभापती कोंडाजी आप्पा पाटील यांना ओळखलं जातं. सामान्य जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे असामान्य नेतृत्व म्हणून कोंडाजी आप्पांची सांगली जिल्हा कवठे महांकाळ तालुक्यामध्ये ओळख आहे. संघर्ष आणि कोंडाजी आप्पा या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, कारण अनेकदा पराभव होऊनही कोंडाजी आप्पांनी स्वाभिमानी आणि लढवय्या कार्यकर्त्यांची फळी उभी केली. तसं पाहिलं तर कोंडाजी आप्पा यांचा राजकीय जीवन प्रवास एकोणीसशे ऐंशी साली कॉलेज विद्यार्थी नेता म्हणून झाले. त्यानंतर सामाजिक काम करत दोन हजार साली दुधेभावीमध्ये विकास सोसायटीचे चेअरमॅन म्हणून विजयी झाले. दोन हजार साली कृषी उत्पन्न बाजार समितीवर विजयी होऊन दोन हजार दोन साली उपसभापतीपदी त्यांची निवड झाली. सलग सात वर्ष ते उपसभापती होते. खरेदी विक्री संघ चेअरमॅन, दूध संघ चेअरमॅन, जत कवठे महांकाळ सांगली मिरज या मार्केट कमिटीचे त्रिभाजन होऊ नये म्हणून अप्पांनी बाजार समितीच्या उपसभापती पदाचा राजीनामा दिला आणि पदाचा त्याग करणारे एकमेव नेते होय. अखेर त्रिभाजन होऊ दिले नाही. या काळात तालुक्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्याच्या दृष्टीने प्रत्येक गावात कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं. स्वतः ढालगाव ते दुधेगावी पायी चालत स्वतःचे दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. उच्च शिक्षण ग्रॅज्युएशन सांगली येथे केले. पुढे शिक्षक झाले. स्वतः पायी चालून शिक्षण पूर्ण केले. पण अप्पांच्या मनात एकच खटकत राहिलं की मी जो संघर्ष केला तो पुढील पिढीला होऊ नये म्हणून गावामध्ये हायस्कूल सुरू केलं. विद्यार्थ्यांना पंधरा ते वीस किलोमीटर बाहेर शिकायला जावं लागत होते. हा मुलांचा त्रास थांबवला. त्यातून कित्येक मुले मुली आज शासकीय अधिकारी, पत्रकार, पोलीस, आर्मीमध्ये कॉन्ट्रॅक्टर, उद्योजक, शिक्षक, सामाजिक विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. आज या संस्थेचे नाव कैलासभाऊ रामभाऊ कोंडाजी पाटील असे दिले गेले. शिक्षकांचा सन्मान केला. याचाच परिणाम उपसभापती आणि वीसचे चेअरमॅन माध्यमातून मायबाप जनतेची सोसायटी माध्यमातून गोरगरीब लोकांची लाखो रुपयांची कर्ज माफ केली आणि या शाश्वत विकासातून सर्वसामान्य दीनदलित जनतेशी असणारी नाळ कधीही तुटू दिली नाही. कवठे महांकाळ तालुक्याच्या दुधेभावीसह ढालगाव पट्ट्यात शेतीला पाणी मिळवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतात. महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. कोंडाजी आप्पा यांच्या संघर्षमय राजकीय जीवनातील काळात ते सर्वसामान्यांची सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वीज दरवाढ, इरिगेशन अशा प्रसंगी रस्त्यावर उतरले आहेत आणि म्हणूनच कवठे महांकाळ तालुक्यातील जनतेच्या हृदय सिंहासनावर आरूढ असलेले ते एकमेव नेतृत्व होय. त्यांनी राजकीय जीवनात कधी छक्केपंजाचे राजकारणच केले नाही किंवा वारेमाप आश्वासनांची खैरात केली नाही. म्हणूनच सत्ताधारी नेत्यांच्या विरोधात तीस वर्ष निस्वार्थी आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यांची भक्कम फळी त्यांनी उभी केली.
या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर पुन्हा एकदा दंड थोपटून दोन हजार तेवीसच्या रिंगणात उतरणार अशी चर्चा निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून ऐकण्यास मिळते. एका बाजूला सत्तेच्या बळावर नोकरी, पैसा आणि पदांची खिरापत वाटत असल्याचं चित्र दिसत असताना दुसऱ्या बाजूला कोंडाजी आप्पा पाटील गट यापासून अलिप्त आहे आणि म्हणूनच कशाचीही अपेक्षा न बाळगता तालुक्याच्या राजकारणातला हा गट जिल्हा परिषद, पंचायत समितीवर प्रबळ दावेदार आहे, हे सांगली जिल्ह्यातील नेत्यांना ज्ञात आहे. हाच या गटाचा स्वाभिमान आहे. अशा संघर्षमय जीवन लाभलेल्या या नेत्याला दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या भावी राजकारणात मोठी संधी मिळावी यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.